नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. हळदी कुंकू हा स्नेह संमेलनाचा कार्यक्रम असतो. अशा कार्यक्रमात यजमान नसलेल्या भगिनींनीही सहभाग घ्यावा असे सन्मानपूर्वक उद्गार सौ वरदा सुनील तटकरे यांनी हळदी कुंकू समारंभात काढले. याचाच आढावा घेतलाय उदय कळस यांनी. राष्ट्रवादी काँग्रेस महिला मंडळाच्या वतीने बोर्लीपंचतन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सौ वरदा तटकरे बोलत होत्या. पती नसलेल्या महिला भगिनींचा सन्मान ठेवून वरदा वहिनी म्हणाल्या, त्यांनीही अशा कार्यक्रमाला उपस्थित राहायला हवं. त्यांनी प्रथम चौकशी केली असताना अशा महिला भगिनी समारंभास उपस्थित असल्याचं समजताच वरदा वहिनींनी समाधान व्यक्त केलं. यावेळी महिलांचे करमणुकीचे स्पर्धात्मक कार्यक्रम संपन्न झाले. सरपंच ज्योती परकर आणि सहकारी महिला भगिनींनी वरदा वहिनींचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. हळदी कुंकू समारंभास परिसरातून उपस्थित असलेल्या महिला भगिनींना वरदा वहिनींच्या हस्ते हळदी कुंकू आणि आकर्षक वाण देण्यात आलं. यावेळी सरपंच ज्योती परकर, ज्योत्स्ना हेदुकर, मंजिरी दिवेकर, शीतल तोडणकर, पिलणकर मॅडम, संजीवनी श्रीवर्धकर, मंजू परमार, प्रियांका मुरकर, प्रिया पाटील, अंजू पाटील आणि परिसरातील सर्व समाजातील पदाधिकारी महिला उपस्थित होत्या. अशाच काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलला. नमस्कार.
याची देही याची डोळा हे पाहतात. गृहिणी, आपण सगळे गृहिणी आहात ना? आपण प्रथम गृहिणी आणि नंतर मग आपण कुठल्या कुठल्या क्षेत्रात आपण काम करतो. गृहिणी म्हणजे गृह जिचं ऋणी असतं ती, घर जिच्यावर चालतं, घर हे जिचं ऋणी आहे, म्हणजे प्रत्येक क्षेत्रात ती आपलं कार्य व्यवस्थितपणे पार पाडत असते. म्हणजे सकाळपासून तिची आपली धावपळ लगबग चालूच असते. मग काही असो, मुलांपासून चालू होतं ते रात्री मुलांवरच संपतं, हो की नाही? येताना असं वाटत होतं मध्ये एक दोन ठिकाणी हळदी कुंकू होतं, मग ते करत करत येताना रस्ता असा संपतोय की नाही, संपतोय की नाही, माझ्या भगिनी जातात काय, माझ्या मैत्रिणी आता मला भेटतील की नाही भेटणार, याच्या विचारातच होते. आणि त्याला म्हटलं जसं असेल तसं तू लवकर चल, पटकन चल. म्हटलं मला आता अजिबात आवरत नाही. असं वाटत होतं की पंख असते तर मी खरोखर उडत आले असते. ते गाणं अक्षरशः मला आठवलं, पंख होती तो उडा आधी भेटतील की नाही. तुम्ही सगळ्यांनी हळदी कुंकू घेतला?
वाण घ्यायचं आहे. मी आपल्या सगळ्यांना आणखीन एक नम्र विनंती करेन की ज्यांचे यजमान नसतील, हयात नसतील, हा त्यांचा दोष नसतो, पण त्याही मैत्रिणींना अशा कार्यक्रमांना तुम्ही सोबत आणत जा. आल्यात कोणी? छान पार्टिसिपेट झालात ना तुम्ही, याच्यात सहभागी झालात ना सगळ्या कार्यक्रमामध्ये, तुमचे मी मनापासून आभार मानते. कारण हळदी कुंकू मग असं वाटतं महिलांना आपण कसं जायचं या कार्यक्रमाला, हो की नाही? तर असं काही इथे भेदभाव नसतो. हळदी कुंकू हे सगळ्यांसाठी असतं. हा आपल्या स्नेह संमेलनाचा कार्यक्रम असतो, कळलं? त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी ह्याच्यात भाग घ्यायचा आणि यायचं. तिळगुळ तुम्हाला मिळालाच असेल, मिळाला की नाही मिळाला? या तिळाची स्निग्धता आणि गुळाची गोडी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात अशीच राहो ही मी ईश्वराच्या चरणी प्रार्थना करते.